नायगाव तालुक्यातील कुंटूर येथे दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान यावेळी प्रारंभी राजमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांचे पूजन व पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर लहान मुलांच्या विविध कला गुणदर्शनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी सर्व लहान बालकांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचे जीवन चरित्र जनतेसमोर मांडले. तसेच धुरपतबाई इरबा हनुमंते वय अठ्ठ्याण्णव वर्ष दाईन यांचा साडी चोळी देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर भजनी मंडळ, स्वच्छता कामगार, वाघे, कलाकार, पत्रिका वाटप करणारे यांचा सुद्धा यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय राजेशजी देशमुख कुंटूरकर यांनी भूषविले, तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय रुपेशजी कुंटूरकर, बाबुराव पाटील आडकिने, गोविंद कुंटूरकर, लक्ष्मण आडकिने, मुलतान शेठ, मोहन महादाळे, पंडित आडकिने, पत्रकार बालाजी हनुमंते, पत्रकार पवन पुठ्ठेवाड, पद्माकर संगेवार यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी गावातील मुख्य रस्त्यावरून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. हा जयंती सोहळा यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष श्री रतन झुंजारे, उपाध्यक्ष श्री साईनाथ पिंपळे, परमेश्वर कदम, भगवान संगे, दत्तात्रय शिवणकर, सुनील शिंदे, रावसाहेब कदम यांनी परिश्रम घेतले. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विनोद झुंजारे यांनी केले असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news channel पुणेसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
गर्व ज्याचा असेल महाराष्ट्राला, एकची तो राजा शिवाजी झाला, एकची तो राजा शिवाजी झाला. सर्वप्रथम रयतेचा राजा शिवछत्रपतींना माझा त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर.
पूर्वीच्या काळामध्ये आपापले घरचे संस्कार देखील तुम्ही पाहिला. ज्येष्ठ मंडळी असेल त्यांचा मानपान केला जात होता. आता काय चाललंय? वडीलधारी व्यक्ती कुठं लग्न कार्यामध्ये कुठं असेल आला तर आपण त्याला जागा देखील देत नाहीये. अशी संस्कृती होत चाललेली आहे. आपण आपल्याच मुलाला दिशा देण्याच्या दृष्टिकोनातून विचार करतोय, तो खऱ्या अर्थानं चुकत असला तरी आपण त्याला समज देत नाहीये.